नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज मी दुधी भोपळ्याचे काप बनवणार आहे. त्यासाठी मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता आपण याची साल काढून घेऊया. साल काढून घेतलेली आहे, अर्ध कट केलेला आहे. आता आपण याचे काप बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपण याचे गोल असे काप बनवून घेऊया. असे काप बनवून घेतलेले आहे. एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमच धनेपूड, एक चमच लाल तिखट, अर्धा चमच गरम मसाला, पाव चमच हळद, चवीनुसार मीठ, एक चमच तांदळाचं पीठ, एक चमच बेसन पीठ. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. आता आपण हे काप यामध्ये छानपैकी पीठ लावून घेऊया अशा पद्धतीने. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालूया. त्या तेलामध्ये हे काप ठेवूया आपण आणि छानपैकी फ्राय करून घेऊया. छानपैकी आपण दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया.
मस्त असे आपले दुधी भोपळ्याचे काप तयार झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. मस्त असे आपले दुधी भोपळ्याचे काप तयार आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.